नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो आणि तमाम महाराष्ट्रातल्या वारकरी आणि संत अ, वारकरी संप्रदायामध्ये विश्वास ठेवणाऱ्या लोकांना. आपण आत्ता आहोत रामझऱ्याच्या उगमस्थानी, ज्या पवित्र रामझऱ्याचं पाणी संत तुकाराम महाराज पित होते असं म्हणलं जातं. आणि ह्याची आख्यायिका अशी सांगितली जाते की रामाने इथं बाण मारला होता. या रामझऱ्याचं हे उगमस्थान आहे त्या बिल्डिंगच्या आतमध्ये, म्हणजे जुने लोक सांगतात. आणि त्याच्यामध्ये काय प्रकारचं पाणी किंवा सिवेज वॉटर पालिका बिल्डर सोडतात आहेत बघा. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि स्वच्छ भारत अभियान यांच्या सर्व अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, याच्याकडे लक्ष द्या. हे त्वरित गोष्टी थांबल्या पाहिजेत. लोकांमध्ये प्रचंड रोष आहे याबाबत आणि लोक प्रश्न विचारणार, तुम्हाला त्याची उत्तरं द्यायलाच लागते. धन्यवाद.